नर्मदाला ठोकल्या गेल्या बेड्या. नर्मदानी जे काही कारस्थानं केलेले राहता, वेदाची बाहुली जाळलेली राहते, ते सगळं CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं राहतं. ते सगळं अथर्वने बघितलेलं राहतं. आता इकडे वेदा पण सगळ्यांसमोर कबूल करते की नर्मदा आणि मायाच मला त्रास देत होत्या, या नर्मदानीच माझी बाहुली जाळली आहे. ते बघून तर अथर्वला एकदम मोठा शॉक लागतो. आता अथर्व डायरेक्ट त्या नर्मदाला बेड्या ठोकतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्री अंबिकाने पण नर्मदाला फार त्रास दिलेला राहतो. ती बाहुली जिवंत केलेली राहते. त्याच्यानंतर नर्मदाला ते एकदम मोठा शॉक लागतो. ती एकदम घाबरून गेलेली राहते. नर्मदाला असं वाटतं ते अंबिकाचं भूत तर त्या बाहुलीमध्ये नाही आलं, आपण वेदाची बाहुली जाळली म्हणून अंबिकाचं भूत त्या बाहुलीमध्ये येऊन तर आपल्याला त्रास नाही देते, अशाने ती नर्मदा खूप घाबरून गेलेली राहते. त्याच्याने तिला खूप त्रास होत राहतो. तेवढ्यात आता अथर्व पण ते CCTV camera check करायला जातो. आता अथर्वने CCTV camera check केल्यावरती त्याला दिसतो तर काय, ही नर्मदा डायरेक्ट त्या वेदाला त्रास देत होती. नर्मदानी वेदाचं तोंड दाबलं होतं. ते बघून अथर्वला ते एकदम मोठा शॉक लागतो. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अथर्व विचार करतो ही नर्मदा आत्या असं का बरं वागते बरं. तर ते नर्मदाचं ते रूप बघून अथर्वला ते एक वेळ एकदम धक्का लागतो. आता अथर्व सगळ्यांसमोर डायरेक्ट खाली जातो आणि म्हणतो, नर्मदा आत्या लवकर बाहेर ये, नर्मदा लवकर बाहेर ये. ते बघून सगळ्यांना ते एकदम धक्का लागतो. सगळ्यांना असं वाटतं की नर्मदाला का बरं बोलत आहे बरं. तेवढं तिथून नर्मदा पण येते. तेवढ्यात अथर्व विचारतो, तू हे काय केलं बरं. तेवढ्यात नर्मदा बोलते, मी काही एक केलं नाही. तेवढ्यात अथर्व बोलतो, मला सगळं कळलंय, वेदाची बाहुली तूच जाळली आहे. ते बघून त्या नर्मदाला पण एकदम मोठा घाम फुटतो. नर्मदा बोलते, मी का वेदाची बाहुली जाळू बरं. तेवढ्यात अथर्व बोलतो, मला सगळं कळालेलं आहे. तेवढ्यात दादासाहेब पण बोलता, हे नर्मदावरती मला पहिलेपासूनच डाऊट होता, ही माया आणि नर्मदा हे दोघी एकदम चांगल्या नाही, एकदम घाणेरड्या बाया आहे, यांना तू घराच्या बाहेर हाकलून दे अथर्व, असं दादासाहेब पण बोलू लागत असतात. तेवढ्यात नर्मदा बोलते, दादासाहेब मी असं का करू बरं, मी अजिबातच केलं नाही. प्रेक्षकांनो, यावेळी पहिल्यांदाच आता वेदा डायरेक्ट बोलणार आहे, यांनीच माझी बाहुली जाळली होती, ह्या दोघीच मला त्रास देत होत्या, ह्या कायम ह्या दोघी मला त्रास द्यायच्या, मला घालून पाडून बोलायच्या, नुसतं मला चिमटा काढायच्या. का मी हे सगळं घरच्यांना सांगितलं तर राक्षस येऊन मला खाऊन जाईल, तुझ्या बाबांना खाऊन जाईल, अशा सगळ्या मला घाबरवून बोलायच्या. ते ऐकून तर त्या दादासाहेबांना पण एकदम मोठा धक्का लागतो. दादासाहेब बोलता, नर्मदा हे सगळं काय चाललंय बरं. आता दादासाहेब पण नर्मदाच्या विरोधात एक मोठा निर्णय घेणारे, तिला बेड्या ठोकणारे, हे सगळं आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळं बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.